नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आजचा हा तिसरा दिवस संपलेला आहे. सरकारची मात्र या उपोषणामुळे चांगलीच तारंबळ उडालेली आहे. मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस संपलेला आहे. मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी जरांगे पाटील हे ठिय्या मांडून मुंबईमध्ये बसलेले आहेत. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस होता, मात्र राज्यातील सरकार चर्चा करायला तयार नाही. सरकारची मात्र या उपोषणामुळे चांगलीच तारंबळ उडालेली आहे. मुंबईतून माघार घेणार नाही असे ठणकावून माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या 2 दिवसात आता पुन्हा हजारो मराठा बांधव मुंबईमध्ये येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अनेक मराठा बांधव आता मुंबईच्या अनेक रस्त्यावरती फिरताना दिसत आहेत. त्यामुळे अनेक रस्ते ब्लॉक झालेले आहेत. हे आंदोलन हे हळूहळू वाढताना दिसत आहे. उद्या सोमवार आहे. मुंबईतील अनेक कार्यालये सुरू होणार आहेत, मात्र या आंदोलनामुळे ही कार्यालये ठप्प होणार आहेत. त्यामुळे ही आर्थिक राजधानी थांबल्यास या देशाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. आता माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आज मी आतापर्यंत अन्नत्याग केला होता, मात्र उद्यापासून पाणी त्याग करणार आहे. त्यामुळे माननीय जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत चालली तर मराठ्याचा संयम तुटणार आहे. त्यामुळे मुंबईचं वातावरण तंग होईल याची दखल आता सरकारने घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. मुंबईमध्ये गेले 3 दिवस हे उपोषण सुरू आहे. आझाद मैदानामध्ये तुडुंब गर्दी आहे. तशीच गर्दी बाहेरच्या सुद्धा अनेक रस्त्यावरती आहे. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून मुंबईतील या मराठ्यांच्या आंदोलनासाठी खास करून जेवणाचे डबे आले, भाकऱ्या आल्या. त्यामुळे अनेकांची सोय चांगल्या पद्धतीने झाली. अनेक मुस्लिम समाज संघटनांनी सुद्धा या मराठा बांधवासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची मदत केलेली आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून ही रसद या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे जे मुंबईतील मराठा बांधव उपोषण करत आहेत त्यांच्या जेवणाची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसामध्ये पुन्हा मराठे जास्तीत जास्त या मुंबईमध्ये येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे सरकारने याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने हे उपोषण सोडवावे अशी मागणी या निमित्ताने होत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.